नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आता उपास सोडायचा ना नवरत्न, मग काय तर गोड खायला असावं म्हणून मी वेगळा काय तर पदार्थ करणार आहे गोड. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ते कसे बनवायचे ते पण बघूया साध्या आणि सोप्या पद्धतीनं. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. मी एक वाटीला कमी एवढी साखर घेतलेली आहे, ह्यात टाकून घ्यायचे. तुम्ही याच्यात गूळ पण टाकू शकता. कमी गोडा असं हवा असेल तर थोडी कमी साखर टाकली तर चालते. हे बघा, ह्याच्यात थोडी मी इलायची चिचून टाकलेले. आता काय करायचं, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं बरं का. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर कमी गोड टाका, मी थोडंसं जास्त गोड केलेलं आहे. आता यात थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही हं, जास्त पातळ नाही करायचं, त्यामुळे थोडं थोडं पाणी यात टाकायचं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं चांगलं सगळ्या त्या गाठी फोडून घ्यायचे बरं का. चांगलं असं मिक्स करायचं. चांगलं असं मिक्स झालेलं आहे आणि एवढं पातळ मी केलेलं आहे. आता हे काय करणार, याच्यावर झाकून बाजूला ठेवून देणार आहे. झाकून मी 10 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहे. यात साखर टाकली, रवा टाकलाय ना फुलण्यासाठी, तर अर्धा तास मी झाकून ठेवणार आहे. हे बघा, अर्धा तास झालेला आहे. आता याच्यावरचं झाकण काढते. आता असं मिक्स करून घ्यायचं बरं का पहिल्यांदा चांगलं. हे बघा, आणि एवढंच पातळ ठेवायचं. बघा, थोडासा सोडा घेतलाय खायचा, हे बघा चिमटभर. आता यात टाकून द्यायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे याला जाळी येते. हे बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्यात थोडं थोडं असं सोडायचं आणि थोडंसं घट्टच पीठ ठेवायचं बरं का, पातळ नाही ठेवायचं. पातळ पीठ ठेवलं ना तेलात का नाही सगळं असं हे होऊन जाते, इकडं तिकडं होऊन जाते. त्यामुळं असं घट पीठ ठेवायचं बरं का. मी जसं केलं ना असंच, एवढंच, जास्त पातळ नाही आणि जास्त घट बी नाही ना, तेलात सगळीकडं पसरलं जाते बरं का. त्यामुळं पीठ हे घट्टच ठेवायचं आणि लगे लगे नाही याला हलवायचं, कमी गॅसवर तळू द्यायचं. थोडा वेळ मी असंच ठेवलेलं आहे, चांगलं लाल होईपर्यंत खालून आणि मग पलटायचं आहे. हे बघा, असं खालून असं पलटून घ्यायचं आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे.
किती मस्त. तुम्ही का नाही हे पीठ मी पाण्यात टाकले ना, तुम्ही दुधात जरी भिजवलं तर मग तर लयच भारी लागते. तुम्हाला दूध आवडत असेल तर यात दूध पण टाकू शकताय. मी पाण्यानं मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. उपवास सोडण्यासाठी खूप छान आहे पदार्थ गोड खायला. मी उपवास सोडायलाच केलेला आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तेव्हा मस्त असं कमी गॅसवर मी तळून घेतलेलं आहे. असं पलटून घ्यायचं. आता हे एका ताटात काढून घेणार आहे. खायला मस्त बघा, लय भारी लागते ते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा बरं का. उपवास सोडण्यासाठी तुम्हाला जर काय गोड खाऊ वाटत असेल, झटपटीत करायचं असेल तर ही नक्की रेसिपी करून बघा. मस्त असं खायला गोड लागते. हे बघा, या प्लेटमध्ये काढून ठेवलं. तुम्ही राहिलेल्या पिठाचे पण असेच करून घेणार आहे. हे थंड झाल्यानंतर लय मस्त लागते. मी थंड होण्यासाठी असं पसरून ठेवलेलं आहे. अजून राहिलेल्या पिठाचे मी करून घेणार आहे. हे बघा, ही दुसरी बॅच अशी मी तळून घ्या लागली. मी थोडीच क्वांटिटी केली, जास्त बी नाही करायची. हे बघा, 5-7 झालेलं आहे ते. उपवास सोडण्यासाठी मस्त लागते हे खायला. मी खास करून हे उपवास सोडण्यासाठीच करते बघा. उपवासाला गोड काय तर खायला असावं. आपण तर नेहमी शिरा ही करतोय, पण काय तर वेगळा असावं खाण्यात म्हणून मी केलेलं आहे बघा. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि कमी गॅसवरच तळायचं आहे. हे बघ, मस्त अशी लाल भाजून घेतलेले ते, मस्त तळलेले ते. हे बघा, असे तळून घ्यायचे म्हणजे आतनं पण तळले जातात कमी गॅसवर तळल्यावर बरं का. नाहीतर एकदम फास्ट तळले ना आतनं मग कच्चे राहतील. खायला एक नंबर लागते ते बघा. आता एका ताटात काढून घेते. सगळं तेल असं काढून घ्यायचं नितळून. गॅस बंद करते. मग कसं वाटलं तुम्हाला गोड पोहा खायला? मस्त असं गोड झालेलं आहे ते या, जास्त बी गोड नाही आणि खुसखुशीत एकदम बरं का. मस्त झालेलं आहे ते. या मग खायला. आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा.